जिल्हा मतदान जनजागृती कक्ष आणि स्मिता हॉलिडेज यांच्या वतीने नागरिकांमध्ये मतदानाबद्दल जनजागृती घडून यावी तसेच मतदानाचा टक्का वाढावा याकरिता विविध उपक्रम राबविण्यात येत असतात. छत्रपती संभाजीनगर येथील मतदान अधिक प्रमाणात व्हावे यासाठी प्रथमच पर्यटनाद्वारे जनजागृतीचा अनोखा उपक्रम राबविण्यात येणार आहे. नागरिकांसाठी आणि पर्यटकांसाठी हॉट एअर बलून राईडचे आयोजन करण्यात आले असून याद्वारे नागरिकांना मतदानाचे महत्त्व पटवून देण्यात येणार आहे.
या हॉट बलूनचे शनिवारी उद्घाटन सकाळी 9 वाजता विभागीय क्रीडा संकुल येथे होणार आहे. या कार्यक्रमासाठी विभागीय आयुक्त दिलीप गावडे, जिल्हाधिकारी दिलीप स्वामी, महानगरपालिका आयुक्त जी श्रीकांत, जिल्हा निवडणूक अधिकारी देवेंद्र कटके, पोलीस आयुक्त प्रवीण पवार, पोलीस अधीक्षक विनय राठोड, विशेष पोलीस महानिरीक्षक वीरेंद्र मिश्रा, मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद विकास मीना, जिल्हा स्वीप नोडल अधिकारी तथा महानगरपालिका उपायुक्त अंकुश पांढरे यांच्या प्रमुख उपस्थितीत हा उद्घाटन सोहळा संपन्न होणार आहे.